तुफान विनोदी डान्सिकल फार्स. कलियुगाची झाली या भेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. कलियुगाची झाली या भेळ, नाही कुणाला कुणाचा मेळ. अर्थात पुढं काय घडल सांगू शकत नाही.
कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
चांदणे, अगे ये चांदणे, तुझ्या आईचं.
काय?
अगं अगं तसं नाही ग.
मग कसं रे?
विजय असो, विजय असो, तुझ्या आईला दावला.
ए,
तिचं काय झालं, लग्नानंतर बाई माणसाला शिस्त लागली पाहिजे. जोरात तोंडावर मार.
काय?
अगं जोरात तोंडावर हाण. अगं I I I I I I I I. हे कसं झालं, दाना टाकून कोंबडं बलिवल्यागत झालं. होय की नाही?
ए,
अगं तसं ना वग चंदे, आपण हनीमूनला कुठं जायचं गे?
अगं बाई, हनीमूनला म्हणजे आणि काय असतंय हो?
बोंबला त्याच्या आईला. अगं हनीमून म्हणजे मधुचंद्र ग, मधुचंद्र.
हा.
आता तुला कसं सांगू मी, पहिली रात्र ग.
आणि दुसरी रात्र आणि कसली असते मग?
अगं पहिली रात्र दुसरीचा काही संबंध नाही. पहिली रात्र म्हणजे अरे मी बी कुठल्या येड्याला सांगायला लागलोय समजून, या ढोराच्या मागण्या हिंडणारीला.
काय
अगं हनीमून म्हणजे कोल्हापूरचा पन्हाळा, महाबळेश्वर, अशा थंड थंड ठिकाणी जायचं आणि एकमेकांच्या जवळ येऊन भरपूर प्रेम करायचं, याला हनीमून म्हणतात गे.
असं? अगं बया, अय्या, असा हनीमून असतोय होय? अहो असला हनीमून तर मी ढोरांच्या मागणे गेल्यावर कितींदा केलाय.
ओ, अरे काय आणलंय मी हे?
I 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 गेला कोरोना तरी मी काय सुचना. I I I I I I या कोरोनाच्या लशीनं अंग कसं पिळकटून गेलंय आणि सांदनी सांद दुखायला लागल्यात. पाळीत थांबून दोन दोन घेतली इंजेक्शन. त्यात त्यात मुळव्या देणं तर फार हाकसून गेलो. I I I I I I.
अरे हे ढोर कुणाचं सुटून आले रे हे?
अगं आबा, तुला काय ढोर दिसतंय होय ती? हा, लगीन केलं हिच्या संग मी.
अरे देवा, हे रेडका संग लगीन केलंयस वय? अरे काय अवदसा सुचली तुला. अरे हिच्या आई बापानं कसा मला त्याची टाकून तुझ्या गळ्यात बांधली गेले.
अगं आबा, आत्ताच्या मार्केटमध्ये असलं पण मिळाना झालंय, याच्यावर पण चढ्या ओढ्या हायता. त्याला काय होतंय, हिकंड तिकंड चिचली की इतिहासाच्यात. अगा इथनं माग त्या पिक्चर मधल्या बाबा लगीन म्हणणाऱ्या पोराला हसत होतो, आता सगळं गाव मला हसायला लागले.
चालायचंय चालायचंय, चांगलं चाललंय साच्याचे. असं दे असं दे. बाय, तुझं नाव काय?
काय अय्या, माझं नाव चांदणी.
हा हा, ह्या चांदणीनच यो सगळा ऊस खाल्लाय. मग असून दे असून दे. बर बाळ, काय काय येतंय करायला तुला?
हा, मला की नाही आंघोळ करायला येत्या,
अरे हिला नेऊन बुडिवली वड्यात, हिला हिच्या आईला हिच्या.
अगं आणि दुसरं काय येतंय तुला ते सांग.
गाणे म्हणा येत्यात.
होय, मग म्हण बघू एखादं.
होय, बरोबर म्हणते. हा,
आ, हे काय मातीला गेल्यावानी? अगं जरा सुरात म्हण की जे काय म्हणायचं ते. गल्लीतल्या बायका बावरल्या का?
झाल्या तिन्ही सांजा करून शिनगर साधा, वाट पाहते मी ग येणार सहाजन माझा.
करू नको गाजा वाजा, गुडघा दुखतोय माझा, गुडघा दुखतोय माझा. करू नको गाजा वाजा, करू नको गाजा वाजा, गुडघा दुखतोय माझा, गुडघा दुखतोय माझा.
वाट पाहते मी ग येणार सहाजन माझा.
I I I I I ग, 6 जण. मग माझा नंबर कधी याचा?
हे बाई, आता एक काम कर, ह्याच्या हातात एक तंतुना आणि माझ्याकडे एक ढोलकी दे, म्हणजे ह्याच्या संसाराचा सगळा तमाशाच करूया. कसं?
बाळा बाळा, काय झालं राजा?
हे बघा हे बघा, हे बाळ कसं गुटगुटीत आहे. कापड्याचं चांगलं गाव जेवण, नुसतं मांदच 15 किलो पडेल त्याच्या माईला त्याच्या.
असू दे बाई, असू दे. पिल्ली तरी मोठी हाडाची पडतील, तेवढाच भावकीच एखादा पैलवान व्हील मागायचा. आता काय करायचं ते?
आबा, मी आता रील्स करू का रील्स?
हे बाई, रील कर नाही तर गुंडगुळी कर, पण माझ्या आयुष्याचा तेवढा गुत्तापा करू नकोस. हा, समजलं ना? हा.
आता घेतलंच गळ्यात बांधून म्हणल्यावर निस्ताराई नको. बसलायच ना आवड तर मार वरलं. या मायला म्हणतोय आता गुत्तापा नको. चला आता लगीन करून आलायसा, गोंधळ तर घालूया रे.
आहा, नुसता गोंधळ घालायचा नाही, वाघ्या मुरळीचा गोंधळ घालायचा.
वार माझ्या वाघ्या, चल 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 मग. हा बाई, काय नाचती अगा. हा, ही बाईच आहे.
ए, तुला काय वाटतंय?
मला व्हय तलंग वाटती अगा.
आणि ती का?
आणि ती अंड्यावरली.
म्हातारा जरा रंगेलच आहे वाटतंय. थांब जरा, या म्हाताऱ्याची गंमत करूया. बाळा, काय झालंय राजा? गमतीला आलायस? आयुष्याची पार गंमत झाली आहे आणि परत गमतीला आलायस? कसं बसलाय बघा, बाबळीच्या खोडावर बसल्यावानी. तुला पण वाटत असेल संतूर मम्मीच्या काखत बसल्यासारखं.
उय वय.
उतर बाबा, उतर, खाली उतर. तुझ्या चुन्याची डबी लई रुताय लागल्या.
अगं मी तंबाखूच खाईत नाही.
अव्वा, आडगा रेडाच आहे कुठला.
आता कसं खाली उतरायचं का? हा रेदा म्हणती.
अरे म्हातारा सपतोय की काय?
लगेच संपतोय वय मी. हे जुन्यातलं इंधन आहे, जुन्यातलं. आताच्या इंधनागत नाही. कुठे एखादी हिर उपासल्यावर सगळं बिरिंग घालतंय.
आबा आवर आवर, चंदी उभा राहून ताटकळायला लागल्या तिथं. हा
मग काय तिला मी गाई उतवायला सापळा आणू?
अगा अगं चंदे गप गप, तुला सांगरूळच्या धबधब्यात भिजायन येतो गप.
ने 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 भिजत घाल, जरा उकमारू दे. थोडी उजाळली तर उजाळली, नाही उजाळली तर गिरणीचं पीठ टाक तिच्या अंगावर. भावकीत उठून तरी दिसेल. खेड्यात आलं येड आणि तिची भन भजाला म्हणते पेड. चल बाबा चल, आता गोंधळ झाला, राहिलेलं तेवढं बोरनान करूया. ए बायकानू, आता सांगतो, उद्या बोरनांचा कार्यक्रम हाय. संघातल्या तांदळाचा भात आणि गव्हाची खीर केलेली हाय. मागे पुढे बघायचं नाही, त्यात रिमटून.
चला चला जाऊया.
आता एक काम करा, ह्यात एक मोळा आणि बिबा ठेवा, म्हणजे पिल्ली काढाय रिकामी. हे बोरनान हाय का रवण हाय?
काय नवच आबांचं. अगं फोटोवाला सांगितलं का नाही? कुठं दिसना, आधी मधी लुडबुड त्याला.
ए थांबा थांबा थांबा. अगं बायांनो, तिला चारू नकोसा, तिचा आज निरंकारी उपवास आहे.
हो ग बसा, मला भूक आवरत नाही. आता पोटभर जेवतो आणि संध्याकाळी शाबू खातो.
जेव बाई जेव, आणि संध्याकाळी शाबू पण खा. खाऊन खाऊन लागल्यास फुटायला आणि पायातला दोरा लागलाय तुटायला.
हे घ्या बायानो, कार्यक्रमाला आल्यासारखं पीस घ्या पीस.
माये बघितलीस का? नारळ आणि वटीचं साहित्य झालं 150च आणि पीस घातलाय दारावरला 30 रुपयाचा. घागरीनं दूध घालती की ही फोडावणी.
झंपरचं पीस बघून बाया जराशा रुसल्या वाटते रे.
आबा, या बायकांच्यावर मला एक गाणं सुचलंय, म्हणू का म्हणू का?
तुला दुसरं काय सुचतंय होय? गाणं सुचतंय, नाचूच वाटतंय. माझ्या सुनाला गाणं म्हणायची लय अप्रूप आहे. म्हण बाई म्हण म्हण.
बरं बरं म्हणते. हा, थांब थांब कासारा माझ्या बाया करसल्या रे, थांब थांब कासारा माझ्या बाया करसल्या रे, माझ्या बाया करसल्या रे, भारीतला पीस मागत्यात रे, माझ्या बाया करसल्या रे, भारीतला पीस मागत्यात रे, थांब थांब कासारा माझ्या बाया करसल्या रे, थांब थांब कासारा माझ्या बाया करसल्या रे, माझ्या बाया करसल्या रे, हजरी वाढवून.
मागत्यात र बाया करुसल्या रे, हाजरी वाढवून मागत्यात र. थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे. फरसाना मागत्यात र, जाताना पेंड्या चोरत्यात र. फरसाना मागत्यात र, जाताना पेंड्या चोरत्यात र. थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे.
बघितलंस का म्हाताऱ्याची नाचून कशी फाजील आहे. चल बाई चल चल, मला पण भांगलायला जायचंय दोन पाऱ्यांना.
हाय हॅलो, कसा आहे गरगरीत दणका? ए, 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 बाळा, मेन रोड वरून एक टिर्री बाहेर काढून गाडीवरून खालीवर खालीवर करू नकोस रे, कधीतरी सालटशील रे बाबा. ए, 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 पोरांनो, बॉबकट मारून मिशा काढू नका सारे, नाहीतर आमच्यात आणि तुमच्यात काय फरक राहिला रे? जरा मर्दागत वागा की रे.
आलीस बाई, बरं झाले. हिची एवढी दिष्ट काय, कासवाची पाट आणि मिरच्या आणल्यास काय ठसका लागायसारख्या, नाहीतर रात्री खवाळी की आम्हाला झोपू द्यायची नाही बाई आई.
आबा, हिला कुणाची नजर लागल?
असं तुला वाटतंय, खरं असती एखादी आमुषा आली की लोकांची घरं फिरणारी.
बर आबा बर, काढतो. आल्या गेल्याची, माळाच्या आद्याची, कट्ट्यावरच्या पोरांची, आमुशाला दार हिंडणाऱ्या बायकांची, पारावर बसलेल्या घाईला आलेल्या म्हाताऱ्यांची इडा पिडा टळू दे ग बाई.
अव शन्नूबाई, आवरा आवरा, मला मगाशी आलेल्या गल्लीतल्या बायकांनी रात्री गौरीची गीत खेळायला बोलवली आता.
बास बास, जा बाई जा गौरीची गीतं खेळायला. खरं त्या गल्लीतल्या बायकांचं लय ऐकू नको.
नाही नाही.
हा, नाहीतर काय होईल, आधीच तशी 4 दिवसात कायमची परत जाशील, त्याचं काय करायचं आम्ही मग?
चला बाई, मला पण जायचं आहे गुरुवारच्या बाजारात.
चला चला गुरुवारच्या बाजारात तुम्ही चला, ही जाऊ दे गौरी खेळायला, मी बसतो गाडग्यात थुकत. थोती.
या सरकारनं आतापर्यंत केलं तरी काय?
या सरकारनं आतापर्यंत केलं तरी काय?
या शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार बाय?
या शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार बाय?
भांगलीचा दर लय वाढलाय बाय, ऊस वडणीचा नवा दर कळलाय काय?
भांगलीचा दर लई वाढलाय बाय, ऊस वडणीचा नवा दर कळला काय?
या शेतकऱ्याचा बुडत्या फडात ग पाय, या शेतकऱ्याचा बुडत्या फडात ग पाय.
या शेतकऱ्याचा या शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार बाय?
अंबानीच्या रेड्यानं नांदणीचा हत्ती नेला ग.
अंबानीच्या रेड्यानं नांदणीचा हत्ती नेला ग.
साऱ्या देशानं कोल्हापूरची एकी बघितली ग.
साऱ्या देशानं कोल्हापूरची एकी बघितली ग.
आमची माधुरी हत्ती येणार का वाघ बाय?
आमची माधुरी हत्ती येणार कवा ग बाय?
या एकीचा विसर पडून चालायचं नाय.
या एकीचा विसर पडून चालायचा नाय.
हे आत्ताच घोर कलियुग हाय ग बाय.
ए बायानो, तुम्ही म्हणताय सा ते ऐकाय लय बरं वाटतंय. खरं ह्याला जरा तालात आणि सुरात म्हणा, म्हणजे कसं या बायका पण अजून रुजावतीला.
कलियुगाची झाली या भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. बघा बघा कसं हे कलियुग आलं, ऐकावं जे जे ते नवाल झालं. कुणी कुणाच्या बी मागा पळ बाई पळ, नाही कुणाची कुणाला मेळ. करा भ्रष्टाचाराचं निरीक्षण, आता पाऊल उचलू अपेक्षण, करण्या पुढच्या पिढीचं रक्षण, म्हणून मिळावं आम्हा आरक्षण, मिळावं आम्हा आरक्षण. एक मराठा लाख मराठा, महाराष्ट्रात जास्त नाव र, रोजच लागतोय जिव्हारी आमच्या आरक्षणाचा भाव हो. आपको कितने दिन जाने को लगेंगे? 5-7 दिवस जाने वाले हम उधर मुंबई को. और आपका वहां पे खाने का क्या इंतजाम है? भाकरी, टुकड़े, बाजरा, बेसन, तेल, मिर्च लगता है पांघरने को सब घेंगे. हम कना कना जाएंगे और आरक्षण घेऊनच लेंगे. कधी शिजायची आपली बाई बाळ, नाही कुणाची कुणाला मेळ. महागाईच वाटतंय भ्याव ग, भाजी परिस मतदान खाव ग, शेतकऱ्याला मिळाला भाव ग, बिझनेसवाल्यांचं होतं या नाव ग, बिझनेसवाल्यांचं होतं या नाव, बिझनेसवाल्यांचं होतं या नाव ग. शहरातल्या लोकांसाठी 24 तास वीज आणि शेतकऱ्याला मात्र रात्री 12 ते पहाटे 4. त्यानं रात्रंदिवस करावं काम, तरी मात्र पिकाला मिळत नाही दाम. ज्याचं जळतंय त्यालाच कळ बाई कळ, नाही कुणाची कुणाला मेळ.
थांब बाई थांब, आता मी एक गाणं म्हणते.
या दुनियामध्ये चालले तरी काय, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही. लाडक्या बहिणीचं झालंय बरं, तिच्या कष्टाला पडली भर. पैसे बँकेत पडल्यावर नवऱ्यावर बायकोचा जोर, पैसे बँकेत पडल्यावर नवऱ्यावर बायकोचा जोर. घरी चुलीच होईना धूर, बायकांचा वाढलाय सूर. घरी चुलीच होईना धूर, बायकांचा वाढलाय सूर. बायको माझी मला धमक्या देते हाय, बायको माझी मला धमक्या देते हाय, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय. ओ साहेब, लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ आणला, अहो लाडका दाजी राहिला की आता दाजीचं काय? बहिणीला दिलंय दाजींचं आता काय, बहिणीला दिलंय दाजींचं आता काय, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही. म्हणून यावर्षी आम्ही तुम्हाला सांगतोय, या दुनियेमध्ये चाललंय तरी काय या दुनियेमध्ये, चाललंय तरी काय, पुढं काय घडेल ते सांगू शकत नाही, पुढं काय घडेल ते सांगू शकत नाही.
गणपती बाप्पा मोरया.